नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढी एकादशी स्पेशल एकदम मोकळी मऊसूत साबुदाणा खिचडी कशी बनवायची हे बघणार आहोत. रेसिपी खूप सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून दहा मिनिटे पाणी त्यामध्ये ठेवून त्यानंतर सर्व पाणी निथळून हा आपल्याला रात्रभर भिजवत ठेवायचा आहे. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हाताने त्याची साल चुरगळून त्यानंतर याचा जाडसर असा कूट बनवून घेतलेला आहे. खिचडी बनवताना जाडसर कूट वापरल्यामुळे ही खिचडी मोकळी सुटसुटीत होण्यास मदत होते. तर इथे रात्रभर भिजवलेला साबुदाणा तुम्ही बघू शकता अगदी दुपटीने फुलला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला हाताने छान असा मोकळा सळसळीत करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये जाडसर असा शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे आणि हे सर्व छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता गॅसची फ्लेम मीडियम करून घ्यायची आहे आणि त्यावर कढई ठेवून घ्यायची आहे. तर आता ही खिचडी बनवण्यासाठी इथे मी पाव वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. साजूक तुपाऐवजी तुम्ही शेंगदाणा तेलही वापरू शकता. आता या खिचडीसाठी मी इथे मीडियम आकाराचे दोन बटाटे साल काढून बारीक कट करून घेतलेले आहे आणि या तुपामध्ये टाकून घेतलेले आहे. जर तुम्हाला उकडलेला बटाटा आवडत असेल तर तुम्ही खिचडी छान अशी परतल्यानंतर त्यामध्ये उकडलेला बटाटा छोटे छोटे तुकडे करून टाकून घेऊ शकता. तर आपल्याला उलथन्याने हे सर्व छान असं व्यवस्थित मिक्स करत तीन ते चार मिनिटे हा बटाटा छान असा परतून घ्यायचा आहे. तर दोन मिनिटे छान बटाटा परतून घेतल्यानंतर यावर मी झाकण ठेवणार आहे. तर झाकण ठेवून दोन मिनिटे हा बटाटा छान असा शिजवून घेऊयात. तर इथे आपण थोडा देखील पाण्याचा वापर करणार नाही, तुपामध्येच हा बटाटा शिजवून घेणार आहे. तर तीन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता बटाटा एकदम छान असा शि शिजलेला आहे. आता यामध्ये सात ते आठ हिरव्या मिरच्या मी एकदम बारीक अशा चिरून घेतलेल्या आहे आणि त्या यामध्ये टाकून घेतलेल्या आहे. मिरची आता छान अशी परतून घेऊयात. तर इथे मी एक मिनिटभर मिरची छान अशी परतून घेतलेली आहे. तर तुम्ही मिरची मिक्सरला वाटून देखील यामध्ये टाकून घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून हा साबुदाणा आपल्याला एकसारखा सतत परतत राहायचा आहे. तर यामध्ये मी सुरुवातीला सर्व मि मिश्रण एकत्र करताना यामध्ये मीठ टाकलं होतं, तर क्लि ती क्लिप मिसिंग झालेली आहे. तर तुम्ही या स्टेपला देखील यामध्ये मीठ टाकू शकता. तर या खिचडीला आपल्याला सात ते आठ मिनिटे छान असं परतत राहायचं आहे. तर सात ते आठ मिनिटानंतर तुम्ही बघू शकता साबुदाणा छान असा परतला गेलेला आहे आणि प्रत्येक दाणा असा टम्म फुगलेला आहे.
तर या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता तुम्ही एकदम मोकळा सळसळीत आणि मऊसूत असा हा साबुदाणा बनवून तयार झालेला आहे. आता ही खिचडी एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. तर इथे बघू शकता एकदम मोकळी सुटसुटीत अशी साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. तर अशा प्रकारची साबुदाणा खिचडी तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.